नमस्कार. प्रियाचा धिंगाणा सगळं काही पूर्णाजीच्या कानावरती आलेला असतो, त्यामुळे पूर्णाजी खूपच चिडलेली असते. अश्विनला सुद्धा प्रियाचा खूप राग आलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे, यापुढे मला या मुलीशी संबंधच ठेवायचे नाहीत. कालसुद्धा मी तिला ठणकावून सांगितलेलं होतं की काही झालं तरी आपल्याला बिझनेस एक्सपोच्या कार्यक्रमाला जायची गरज नाही, पण ही मुलगी मात्र माझं ऐकतच नाही, स्वतःचं तेच खरं करते. आता मात्र मला या मुलीला अजिबात बघायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेवढ्यात तिथे कल्पना, प्रताप आणि प्रिया आलेली असते. त्यावेळेला लगेच पूर्णाजी मोठ्याने ओरडते, तन्वी बाहेरच थांब, घरात यायची हिंमत करू नकोस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पूर्णाजी काय बोलतेस तू, असं का बोलतेस तू माझ्याशी? त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, तन्वी मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, तू असं कसं काय वागू शकतेस? तुला काहीच कसं वाटलं नाही? सुभेदारांची इज्जत चव्हाट्यावरती आणलीस, प्रतापचं एक सगळ्यांच्या मध्ये जे स्थान आहे ते तू ढासळलंस, असं का वागलीस तू? दारू पिऊन धिंगाणा घातलास. सुभेदारांच्या इज्जतीला अजिबात हे पटलेलंच नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रताप बोलतात, पूर्णाई जाऊ देत, मुळात ती मुलगी जे काही बरळत होती ते दारूच्या नशेत बरळत होती. त्यावेळेला कल्पना बोलते, पण दारूच्या नशेत बरळलेलं सगळं काही खरं असतं. तन्वीच्या मनात जे जे होतं ते तन्वी बडबडली. खरं सांगायचं तर मला आता तन्वीशी बोलायची इच्छाच राहिली नाही. मुळात तन्वी असं कसं काय वागू शकते तेच मला कळलं नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रताप बोलतात, कल्पना तू तरी शांत हो आणि प्लीज हा विषय आता इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच कल पूर्णाजी बोलते, अजिबात नाही या प्रताप, हा विषय इथल्या इथे थांबण्याच्या अजिबात मनस्थितीतच नाही आहे. आणि खरं सांगू का, तन्वी जे काही वागले ना ते चुकीचंच वागले. अश्विन, तुला मी मगाशी एक गोष्ट सांगितली होती, प्लीज ती गोष्ट घेऊन ये. तेव्हा लगेच प्रिया बाहेरूनच बोलते, पूर्णाजी प्लीज सॉरी, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, मला कळलं. पूर्णाजी प्लीज शेवटची एक संधी दे ना. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, संधी? मला तुला संधी द्यायचीच नाही, तू तर माझ्या मनातून साप उतरलेस आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. खरं सांगायचं तर तुझं हे वागणं लवकरात लवकर थांब. तेव्हा लगेच कल्पना बोलते, पुरे झालं, खरं सांगायचं तर आता नको हा विषय वाढवूया. आणि खरं सांगायचं तर आपल्याला या मुलीचा नाही तर रविराज भाऊजी आणि प्रतिमाचा विचार केला पाहिजे.
तेव्हा पूर्णाजी बोलते, प्रत्येक वेळेला रविराज आणि प्रतिमाचा विचार केला तर ही मुलगी तर आपल्या डोक्यावर मिऱ्या वाटेल. नाही, हिला सुद्धा काही काही गोष्टी कळाल्याच पाहिजेत. जर का ही सुभेदारांच्या ज्या काही संस्कृती आहेत त्या तिला जपता येणार नसतील तर मात्र तिला शिक्षा होणारच, हे तिला कळलं पाहिजे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पूर्णाजी मी असं परत वागणार नाही, प्लीज पूर्णाजी प्लीज मला एक शेवटची संधी दे. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, प्लीज पूर्णाजी माझा विचार कर, तुला हिला शेवटची संधी द्यायची गरजच नाही, प्लीज पूर्णाजी. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, पुरे, खरं सांगायचं तर तन्वी मला तुला शेवटची संधी द्यायचीच नाही. तन्वी तू ज्या पद्धतीने वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुला नाही माफ करणार. तेवढ्यात सायली बोलते, तुला आठवतंय प्रिया, एकदा तू जे काही केलं होतंस त्यामुळे माझ्या अंगाशी सगळं काही आलं होतं. आठवतंय तू मला अशीच दारू पाजली होतीस, त्यामुळे पूर्णाजींनी मला शिक्षा केली होती. पण त्यावेळेला माझा नवरा माझ्या पाठीशी ठामपणे उभा होता. पण बघतेस का तुझं काय आहे, तुझा नवराच तुझ्या विरोधात आहे. मी तुला हेच सांगत असते, तुझ्या सोबत कोणीच नाही, कारण तुझं वागणंच खूप विचित्र आहे. प्लीज स्वतःला सावर, कारण तुझ्या वागण्याचा खरंच खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त, मला काही झालं तरी सुद्धा कोणाचंच काही ऐकायचं नाही. तेव्हा मात्र लगेच प्रिया पूर्णाजी जवळ जाते आणि तिचे पाय धरते. त्यावेळेला पूर्णाजी प्रियाचा हात पकडते आणि तिला फरफटत घराबाहेर काढते. त्यावेळेला पूर्णाजी तिला म्हणते, आत्ताच्या आता चालती पड, खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलायची तर माझी इच्छाच राहिली नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, प्लीज प्लीज पूर्णाजी प्लीज समजून घे ना, खरं सांगायचं तर तू समजून घेतलंस तर बरं होईल. त्यावेळेला कल्पना बोलते, तन्वी खरं सांगू का, म्हणून स्वतःचं वागणं बदलायचं. तन्वी तुला कितीतरी वेळा सांगितलंय नको अशी वागत जाऊस, पण तू ऐकतच नाहीस. पण मला मात्र आता तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा राहिली नाही. खरं सांगायचं तर आत्ताच्या आता तू हे घर सोडून जा आणि तुझ्या आई वडिलांना काय सांगायचं ना ते आम्ही बघतो. तेव्हा लगेच कल्पना बोलते, पुरे, आता निघतेस की नाही? त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, नाही ग, खरं तर या मुलीशी काही एक बोलण्यात अर्थच नाही, या मुलीला जसं वागायचं आहे तसंच ती वागणार, त्यामुळे सोड विषय. आणि खरं सांगायचं तर आपण काही झालं तरी हिला घरात नाही घ्यायचं. तेव्हा अश्विनजवळ प्रिया जाते आणि अश्विनला प्रिया बोलते, प्लीज प्लीज अश्विन माझा विचार तरी कर, तेव्हा अश्विन बोलतो, अजिबात नाही, मला तुझा विचार करायचाच नाही आहे आणि खरं सांगायचं तर आता हा विषय समाप्त करायचा आहे. आणि अश्विन सरळ प्रियाचा बोजा बिस्तरा घराबाहेर फेकतो. दारू पिऊन धिंगाणा घातलास, बाबांच्या मानाचा सुद्धा विचार केला नाहीस, तिथेच तू माझ्या मनातून उतर. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, पुरे, आता खरं सांगायचं तर तुम्ही सगळेजण अति करताय. मी तुमची माफी मागते तरी सुद्धा तुम्ही मला माफ नाही करत आहात. खरंच एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे. आणि मला आता या विषयावर बोलायचंच नाही, प्लीज हा विषय आता इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र ते खूपच चिडचिड करत असतात. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी प्रिया ओरडते आणि बोलते, पुरे, आता हा विषय समाप्त. तुम्ही मला या घराबाहेर काढताय ना, मी जाते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, बाबांना तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, कसलं उत्तर द्यायचं आहे? प्रतिमाला पाठी बघून प्रियाची तर सापच घाबरलेली असते आणि प्रिया मोठ्याने बोलते, तू तू इथे काय करतेस? त्यावेळेला रविराज बोलतात, मी सुद्धा आलोय आणि तू बिझनेस एक्सपोमध्ये जो दारू पिऊन धिंगाणा घातलास ना, तो प्रतापने किंवा वहिनींनी मला सांगायची गरज नाही, कारण सोशल मीडियावरती तो व्हायरल होतोय. सुभेदारांची सून दारू पिऊन धिंगाणा करते हे टायटल आहे, तुला कळतंय का? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, बाबा प्लीज समजून घ्या, मी मुद्दाम नाही पेले बाबा. त्यावेळेला लगेच रविराज बोलतात, काही असलं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही, तू आता जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया खूपच चिडचिड करते आणि मोठ्याने बोलते, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मला तोंड घशी पाडायचं ठरवलंय तर यापुढे मला तुमच्याशी या विषयावर बोलायचंच नाही, आता तर सगळं समाप्त झालं. त्यावेळेला प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि शेवटी प्रिया बॅग घेते आणि तिथून चालती पडते. त्यावेळेला रविराज म्हणतात, खरंच मी तुमच्या सगळ्यांची हात जोडून माफी मागतो, माझी मुलगी आहे तरी सुद्धा अशी कशी वागते तेच कळत नाही, तिने जे केलंय त्या चुकीची तिला जाणीवच नाही, आता काय करावं तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, रविराज तुम्हाला माफी मागायची गरज नाही, मुळात तिचं वागणंच तिला कळत नाहीये, सोडा विषय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पूर्णाजीचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.